आपण गाडी घेतली की उत्साहात फिरायला जातो, मात्र दुर्दैवाने ती कुठे बंद पडली तर मग गॅरेज किंवा मॅकॅनिकच्या शोधासाठी आपल्याला धावाधाव करावी लागते. पाहायला गेलं तर सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. अनेक ठिकाणी पाणी साचल्याने नागरिकांना त्या पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय आणि त्याच परिस्थितीत जर तुम्ही ड्रायव्हिंग करून कुठेतरी जावं लागलं आणि त्याच पाण्यात जर तुमची car किंवा बाईक बंद पडली तर अशा वेळी काय करायचं हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, गाडी रस्त्याच्या कडेला थांबवा, ज्यामुळे car इतर वाहतुकीपासून दूर राहील. इतर वाहतुकीला तुमची गाडी बंद पडली आहे हे कळण्यासाठी हॅझर्ड लाईट तुम्ही लावून ठेवा. नंबर 2, इंजिन बंद करा आणि हँडब्रेक लावा. गाडी कशामुळे बंद पडली असेल ते शोधा. इंधन टाकी रिकामी आहे की नाही ते तपासा. बॅटरी संपली आहे का हेही तपासून पहा. नंबर 3, एखादा फ्यूज तुमच्या गाडीचा उडाला असेल का तेही तुम्ही चेक करून पाहू शकता. इंजिनमध्ये काहीतरी गडबड आहे का हे इंजिनच्या आवाजाने तुम्ही ओळखण्याचा त्यावेळी प्रयत्न करा. नंबर 4, जर तुम्हाला बंद पडण्याचे कारण कळले तर ते लहान असेल तर तुम्ही स्वतः गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करू शकता. नंबर 5, जंप स्टार्ट. प्रत्येक car चालकाने आपल्यासोबत आपत्कालीन किट ठेवणं गरजेचं आहे, ज्यामध्ये फर्स्ट एड किट, टॉर्च आणि जंप स्टार्ट केबल्स असलंच पाहिजे. नंबर 6, तुम्हाला तुमच्या त्या गाडी बंद पडण्याचं कारण कळत नसेल तर तुम्ही त्वरित मॅकॅनिकशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. मॅकॅनिकच्या संपर्कासाठी रस्त्यावरील आजूबाजूच्या लोकांची विचारपूस करा किंवा आजकाल इंटरनेटवरही आजूबाजूच्या गॅरेजचा नंबर अवेलेबल असतो. नंबर 7, गाडी बंद पडू नये म्हणून तुम्ही तुमच्या गाडीचे नियमित सर्व्हिसिंग करा, त्यामुळे अशी परिस्थिती उडवण्याची शक्यता फार कमी असते. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला काय करावे हे माहीत नसल्यास शांत राहा, तर मदतीसाठी तुम्ही लोकांना बोलवा. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. बाईकमधून पाणी निघेपर्यंत थांबा, मग ती सुरू करा. स्टार्ट किकने car सुरू होत नसल्यास स्पार्क प्लगही तपासून पहा. जर तुम्ही दुचाकीवरून जात असाल तर सुरक्षिततेसाठी नेहमी हेल्मेट घालून पावसाळ्यात प्रवास करा. पावसात कधीही जास्त वेगाने वाहन चालवू नका. जर इंजिनमध्ये पाणी जाण्यापासून रोखायचं असेल तर पहिल्या किंवा दुसऱ्या गिअरच्या कमी वेगानेच गाडी चालवा.